raj thackeray त्यांच्या थेट राजकारणासाठी ओळखले जातात. एका निवडणुकीत लाव रे तो व्हिडिओचा कार्यक्रम करत raj thackeray यांनी मोदींवर आक्रमक टीका केली होती. तर पुढच्याच निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदींना पसंतीची पावती देत थेट बिनशर्त पाठिंबा raj thackerayंनी देऊन टाकला होता. raj thackeray आणि अमित शाह यांच्यामध्ये निवडणुकांच्या आधी दिल्लीमध्ये खलबत झाली होती. त्यानंतर raj thackeray यांनी त्यांच्या बिनशर्त पाठिंब्याची भूमिका जाहीर केली होती. पण आता महाराष्ट्रात विधान परिषदेची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली असताना raj thackerayंनी पुन्हा एकदा त्यांच्या स्टाईलचे राजकारण करत अभिजित पानसे यांना उमेदवारी थेट जाहीर करून टाकली आहे. आता raj thackerayंच्या निर्णयाला महायुती पाठिंबा देणार का? raj thackerayंनी जो बिनशर्त पाठिंबा लोकसभेला महायुतीला दिला होता त्याची ही किंमत आहे का? आणि महायुतीने raj thackerayंना पाठिंबा दिला तर महायुतीच्या कोणत्या उमेदवाराचा पत्ता कट होणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊया. लोकसभेच्या निवडणुका संपत आलेल्या असताना आता लगेच महाराष्ट्रात पुढच्या निवडणुकांचे वेध लागलेत. मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ या चार मतदारसंघांमध्ये विधान परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. सव्वीस जूनला या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. ठाकरे गटाचे मुंबई पदवीधर मतदारसंघाचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघाचे निरंजन डावखरे, नाशिक शिक्षक मतदारसंघाचे किशोर दराडे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचे कपिल पाटील हे विद्यमान आमदार आता निवृत्त होणार आहेत. uddhav thackeray गटाकडनं या निवडणुकांसाठी तयारी करण्यात आली आहे आणि ठाकरे घराण्याचे निकटवर्ती मानले जाणाऱ्या अनिल परबांना मुंबई पदवीधर मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आली आहे. शिक्षक मतदारसंघातनं मुंबईच्या शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष असलेले जमो अभ्यंकर यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. या निवडणुकीत आता raj thackerayंच्या मनसेने देखील उडी घेतली आहे आणि महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अभिजित पानसे यांची उमेदवारी raj thackerayंनी घोषित केली आहे. raj thackerayंच्या एका खेळीने महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या नव्या घडामोडी आता समोर येऊ लागलेल्या आहेत. सध्या raj thackerayंनी ज्या जागेवर उमेदवार घोषित केलाय त्या जागेवर निरंजन डावखरे हे भाजपचे उमेदवार विद्यमान आमदार आहेत. raj thackerayंनी अभिजित पानसे यांच्या नावाची घोषणा केल्यामुळे निरंजन डावखरे यांचा पत्ता कट होणार का असा प्रश्न विचारला जातोय. याच अनुषंगाने पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे ज्या अर्थी raj thackerayंनी थेट उमेदवारच घोषित करून टाकलाय. याच अनुषंगाने पुढचा मुद्दा येतो म्हणजे raj thackerayंनी तिथे उमेदवारच घोषित करून टाकलाय त्या raj thackerayंच्या निर्णयानंतर दोन शक्यता समोर येतात. पहिली शक्यता म्हणजे raj thackerayंच्या निर्णयाला महायुतीचा पाठिंबा मिळेल, भाजप मनसेचा उमेदवार स्वीकारेल आणि मनसेचा अजून एक आमदार विधान परिषदेत जाईल. दुसरी शक्यता अशी आहे की पदवीधर मतदारसंघामध्ये भाजप आणि मनसे यांच्यात निवडणूक होईल. बिनशर्त पाठिंबा देऊनही भाजपने ही जागा मनसेसाठी सोडली नाही तर भाजप मित्रपक्षांचा सन्मान करत नाही असा अर्थ यातनं जाऊ शकतो. दुसरीकडे भाजपने ही जागा सोडली तर निरंजन डावखरे यांचा पत्ता कट होऊ शकतो. त्यामुळे raj thackerayंच्या या खेळीने इकडं आहार तर तिकडं विहीर अशी अवस्था भाजपची झाली आहे. भाजप ही कोंडी कशी फोडणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. यानंतरचा पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे उमेदवाराची घोषणा करून raj thackerayंनी पुढच्या घडामोडींसाठी एक प्रकारची लिटमस टेस्ट घेतली आहे. मोदींना पाठिंबा फक्त लोकसभेसाठी देण्यात येईल असं raj thackerayंनी जाहीर सभेत सांगितलं होतं.
चार जूनला लोकसभेचा निकाल लागला की भाजपाची देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा ताकद किती असणार हे स्पष्ट होणार आहे. निवडणुकी सव्वीस जूनला होतीये, त्यामुळे raj thackeray यांनी त्याआधीच उमेदवार घोषित करून राजकारणाचा चेंडू हा भाजपाच्या कोर्टात टाकलाय. आता भाजपाच्या गोटातनं यावर काय प्रतिक्रिया येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणात उमेदवार घोषित करण्यात आघाडी घेऊन आपलं राजकारण हे भाजप धार्जिणं नाही तर ते स्वतंत्र आहे हे दाखवण्याचा raj thackeray हा कदाचित प्रयत्न असावा. लोकसभेला सोबत घेणाऱ्या raj thackeray उमेदवाराला आता महायुतीचा एकत्र पाठिंबा असणार का याची चाचणी या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की raj thackeray दक्षिण मुंबईची जागा सोडण्याचं निश्चित झालं होतं, पण एकनाथ शिंदे यांचा आग्रह असा होता की शिवसेनेच्या चिन्हावर ही निवडणूक मनसेच्या उमेदवारांनी निवडावी. पण एकनाथ शिंदे यांचा असा आग्रह होता की शिवसेनेच्या चिन्हावर मनसेच्या उमेदवारांनी ही जागा लढवावी, पण raj thackeray अर्थातच त्याला नकार दिला आणि लोकसभेला महायुतीकडून कोणतीच अपेक्षा न ठेवता त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला. विधान परिषदेला मनसेने उमेदवार घोषित करून आता आघाडी घेतली असली तरी एक प्रकारे लोकसभेच्या बिनशर्त पाठिंब्याची भाजपाने केलेली ही परतफेड आहे का असे मानलं जाते. त्यामुळे raj thackeray तर त्यांचा निर्णय घेऊन टाकलाय. आता भाजप आणि शिवसेना काय करणार, raj thackeray पाठिंबा देणार की स्वतंत्र निवडणूक लढवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.